विनंती करतोय लाखेवाडी नगरीच्या आदर्श सरपंच सन्माननीय चित्रलेखाताई ढोले मॅडम ताईंना विनंती आपण प्रस्तावित करावं.
नमस्कार. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, लाखेवाडी गावचे ग्रामदैवत आई तुळजाभवानी, राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणांशी प्रथम नतमस्तक होते. तसेच शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांशी पण नतमस्तक होते. आज बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेसाठी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री तसेच तरुणांच्या मनामनातील धडधडणारी बुलंद तोप माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब, इंदापूर तालुक्यात विकासाची गंगा पोहोचवणारे सर्वांचे लाडके आमदार माननीय दत्तात्रय मामा भरणे, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय प्रदीपदादा गारटकर, आमचे मार्गदर्शक माननीय श्रीमंत ढोले सर, उपस्थित सर्व कार्यकर्ते, बूथ प्रमुख, इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी, इंदापूर तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, तसेच येथे उपस्थित सर्व मंचावरील व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर, दिवसभर शेतात काबाड कष्ट करून संपूर्ण जगाचा पोशिंदा माझा शेतकरी राजा आज इथे उपस्थित आहे. माझ्या महिला भगिनी सुद्धा इथे उपस्थित आहेत, सर्व पत्रकार बांधव उपस्थित आहेत. यांचं मी प्रथम लाखेवाडीमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण माननीय सुनेत्रा वहिनी पवार यांच्या प्रचारार्थ सभेसाठी उपस्थित आहोत. आपणा सर्वांना माहित आहे की ही लढाई किंवा ही निवडणूक स्थानिक नाही तर देश पातळीवरची आहे आणि या देश पातळीवरच्या निवडणुकीसाठी नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विविध प्रकारच्या योजना आणि कार्यक्रम घेण्यात आले. शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना असेल, बेरोजगारांसाठी नमो भारतच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी असतील, महिला, विद्यार्थी, आरोग्य यासारख्या अनेक कार्यक्रमातून मोदी साहेबांनी देशाला बळकट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात एक वेगळा ठसा उमटवण्याचा मोदी साहेबांचा प्रयत्न आहे. भारताला विकसित करण्याचं स्वप्न मोदी साहेबांनी उराशी बाळगलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये उल्लेखनीय विकास झालेलाच आहे.
तरीही महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत विविध योजना पोहोचवण्यासाठी ते नेहमीच कार्यरत असतात. महाराष्ट्राला जलद गतीने विकासापर्यंत ओळखणारे, पोहोचवणारे आणि आपल्या राज्याला एका उंचीवर नेऊन पोहोचवणारं जर नेतृत्व, विकासाचं आणि विश्वासाचं नेतृत्व कोण असेल तर ते फक्त आणि फक्त माननीय अजितदादा पवार साहेब आहेत. चांद्यापासून बांद्यापर्यंत आणि गावापासून मंत्रालयापर्यंतचं नातं दादा अगदी व्यवस्थितपणे आणि कुशलतेने निभावत आहेत आणि ते जपतही आहेत. असेच शिस्तप्रिय, वक्तशीर, कार्यकुशल, कामाचा झपाटा असणारे, दूरदृष्टी असणारे अजितदादांचं नेतृत्व आपल्याला घेऊन पुढे जायचं आहे. कारण असा हा विविध गुणांनी भरलेलं दादांचं नेतृत्व तुम्हा आमच्या मदतीला कायमच धावून आलेलं आहे आणि यापुढील काळातही धावून येणार आहे. आज सुनेत्रा वहिनी पवार या एक नवी वेळ आणि परिवर्तनाची लाट घेऊन आपल्या समोर येत आहेत आणि हीच लाट अशी आहे, एकच धून खासदार होणार बारामतीची सून, अशा ही धून आपल्याला प्रत्येकाने आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये बाळगायची आहे. आजच्या आधुनिक आणि तंत्रज्ञानाच्या काळात सुद्धा पुरोगामी विचार असणारे ज्येष्ठ नेत्यांकडून मुलगी आणि सून यामध्ये फरक केला जातो. सुनेला बाहेरचं मानणं हे काही योग्य नाही, हा तमाम सुनांचा अपमान आहे. आपणही कुणाच्या तरी सुना आहोत, आपल्या मुलीही कुणाच्या तरी सुना होणार आहेत आणि आपल्या घरीही कुणीतरी सुना म्हणून येणार आहेत. मग सुनांचा अपमान कशासाठी? त्यांनाही मानाचं स्थान या समाजात मिळालं पाहिजे. आणि म्हणूनच मित्रांनो, अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी मान्य सौ सुनेत्रा वहिनी पवार यांनी या बॅकबोन आहेत संपूर्ण पवार कुटुंबियांच्या आणि दादांच्या राजकारणाचे हे बॅकबोन आहेत. पण त्यांनी केलेलं काम त्यांनी ओठावर आणलं नाही आणि त्यांनी जे केलंय त्याचं मूल्यमापन किंवा त्यांचं सार्थ अभिमान आपण उराशी बाळगून महिलांना त्यांचं एक व्यासपीठ मिळण्यासाठी, महिलांचे आणि ग्रामीण भागातले मातीतले प्रश्न सोडवण्यासाठी, महिलांना एक आदर्श किंवा रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याला सुनेत्रा वहिनींच्या नावासमोरील घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. या सभेच्या निमित्तानं मी व्यासपीठावरील सर्व आदरणीय मान्यवरांना ग्वाही देते की लाखेवाडी आणि परिसरातूनच नव्हे तर इंदापूर तालुक्यातून सुनेत्रा वहिनींना येत्या सात तारखेला घड्याळासमोरील प्रचंड बटन दाबून प्रचंड बहुमताने आम्ही सर्वजण विजयी करू. करणार ना? ही लाट आहे परिवर्तनाची. यह राह जो चलता है, संघर्ष की राह जो चलता है, वही संसार को बदलता है. जिसने रातों में जंग जीती है, सूर्य बनकर वही निकलता है. म्हणून मित्रांनो, आपल्याला रात्रीचा दिवस करायचा आहे. थोडे दिवस राहिलेले आहेत आणि आपण सगळ्यांनी रात्रीचा दिवस करून सुनेत्रा वहिनींचा प्रचार करून त्यांच्या घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. एकच वादा अजित दादा, एकच वादा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.